भीमनगर गोगाव येथील समाज बांधवांची बैठक घेण्यात आली असून त्यात समस्त भीमनगर आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या पाठीशी एकजुटीने मतदान करण्याचे ठरले. मीटिंगच्या अध्यक्षस्थानी नामदेव सोनकांबळे, कल्लप्पा बनसोडे, यशवंत गायकवाड, चिदानंद सोनकांबळे हे होते. उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, भाजप तालुका उपाध्यक्ष प्रदीप जगताप, श्याम बाबर, महेश अलुरे, प्रदीप जगताप यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना नितीन गायकवाड म्हणाले, आपल्या समाजाच्या विकासासाठी आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला असून त्यांच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणे उभे राहून मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना कमलाकर सोनकांबळे म्हणाले, पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी अक्कलकोट तालुक्यात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात मागासवर्गीय वस्तीला निधी मंजूर करून दिला आहे. 17.5 वर्ष आमदार मंत्रिपद भोगलेले काँग्रेसचे उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे हे त्यांच्या कार्यकाळात आमच्या गोगावमधील मागासवर्गीय वस्तीमध्ये निधी दिला नाही. उलट सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी केवळ 5 वर्षांच्या कार्यकाळात कोरोना काळ वगळता फक्त 2 वर्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये विकासासाठी 69 लाख निधी दिला. त्याचे काम प्रगतीपथावर आहे. मला अभिमान आहे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचा, ज्यांना ज्यावेळी निधी मागितला त्या प्रत्येक वेळी त्यांनी आम्हाला भरीव निधी दिला आहे. समाजाच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींना निवडून देणे गरजेचे आहे. ज्यांनी आपल्या समाजाला 17 वर्ष फक्त मतांसाठी वापर करून घेतला, परंतु वस्तीच्या विकासासाठी कधी निधी दिला नाही. आपण सर्व जाणकार मतदार असून स्वतः विचार करून आपल्या मनाला सचिनदादांनी काम केले असेल असे वाटत असेल तरच आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांना मतदान करा. मतांच्या राजकारणासाठी समाजामध्ये भांडणे पेटवून राजकीय पोळी भाजून घेणारे अनेक पुढारी आहेत. आम्हाला राजकारण करायचं नाही, समाजाच्या हितासाठी विकासासाठी काम करायचं आहे. आपल्या वस्तीत बुद्धविहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, सम्यक अभ्यासिका केंद्र चालू करण्याचे आपले प्रयत्न असून या माध्यमातून समाजातील भावी पिढी शिकून प्रशासकीय अधिकारी, नोकरदार वर्ग, उद्योजक निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आपला समाज शिकला पाहिजे आणि त्याची आर्थिक प्रगती झाली पाहिजे यासाठी मिशन सुरू आहे. समाजाच्या विकासासाठी पुन्हा एकदा आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांना आमदार करून आपले सहकार्य करावे. आपले मत विकासाला मत, आपले मत म्हणजे प्रगतीला मत, विकासाला मत. गेल्या 2 वर्षात केलेली कामे: डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर गोगाव खडीकरण, समाज कल्याणसाठी सोलापूर 3 लाख सिमेंट कॉन्क्रीट, जिल्हा परिषद समाज कल्याण सोलापूर 3 लाख, स्मशानभूमी शेड जनसुविधा 3 लाख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन सामाजिक न्याय 10 लाख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह राज्य सरकार सामाजिक न्याय 10 लाख असा एकूण 69 लाख पडसावळ रोड ते गायकवाड शेतापर्यंत मातोश्री पाणंद रस्ता मंजूर करण्यात आल्याचे सांगितले. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.